आदिनाथ कारखान्याच्या प्रचारार्थ स्वाभिमानीचे खासदार राजू शेट्टी यांची पोथरे येथे जाहीर सभा संपन्न. दोन्ही पॅनलला हा कारखाना बंद पाडायचा आहे. आमदारांना व खासदारांना हा खाजगी करायचा आहे. खासदार राजू शेट्टी. karmala तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये आमदार नारायणआबा पाटील, प्राध्यापक रामदास झोळ सर तर दुसरीकडे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यात तिरंगी लढत लागली असून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या गटांचा प्रचार देखील जोरदार सुरू आहे. श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये प्रत्येक पॅनल प्रमुखाकडून विविध विषयांच्या माध्यमातून जोरदार प्रचार सुरू आहे. यावेळी श्री आदिनाथ शेतकरी विकास पॅनलच्या प्रचारार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच वैभव पाटील, अमर कदम, विजय रणदिवे, माजी सरपंच विष्णू रणदिवे, भाऊसाहेब झिंजाडे, सुभाष झिंजाडे, संजय पाटील, दत्तात्रय वांजुळकर, अशोक जाधव, कृष्णा पाटील अढाव, मारुती कल्याण पाटील, सुभाष शिंदे, सिद्धेश्वर घुगे, अजित बोरकर, गणेश मंडळ, सुदर्शन शेळके, सुहास काळे, भीमराव ननवरे, प्रशांत नाईक नवरे. यावेळी आदिनाथ शेतकरी विकास पॅनल मधील उमेदवार प्राध्यापक रामदास झोळ, दशरथ भीमराव काबळे, दत्तात्रय बलभीम कामठे, रवींद्र सदाशिव गोडगे, शांतीलाल यशवंत जाधव, दत्तात्रय श्रीरंग जगदाळे, अण्णासाहेब भागवत देवकर, भरत गुलाबराव सरडे, प्रकाश सर्जराव गिरंजी, भारत विठ्ठल जगताप, बापूराव ज्ञानदेव तळेकर, सुधीर हरिदास साळुंके, हरिभाऊ मच्छिंद्र झिंजाडे, कल्याण सीताराम पाटील, सुभाषराव बापूराव शिंदे, सौ इंदुबाई अजितनाथ नाईक नवरे, सौ रत्नमाला ज्ञानदेव मंगवडे, रायचंद कृष्णा खाडे आदी सर्व उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक रामदास झोळ म्हणाले की आदिनाथ कारखाना हा शेतकरी सभासदांच्या हक्काचाच राहावा, सहकारी राहावा, यासाठी शेतकरी सभासदांनी निवडून द्यावा. अगोदर तुम्ही सभासदांनी कारखान्यावर सगळ्यांना सत्ता भोगण्यासाठी निवडून दिले, त्यानंतर काही नेते मंडळी आमदारही झाले, परंतु त्यानंतर त्याच नेते मंडळींनी कधीही कामगार असो किंवा ऊस उत्पादक शेतकरी सभासद असो यांच्याकडे वळून सुद्धा एकदाही पाहिले नाही. त्यामुळे तुम्ही या सगळ्यांचा कारभार कसा आहे ते पाहिलं आहे. आम्ही सक्षमपणे आदिनाथ कारखाना चालवून दाखवू असा विश्वास प्राध्यापक रामदास झोळ यांनी सभासदांना दिला.
आदिनाथ सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचारानिमित्त उपस्थित असलेले आपल्या देशाचे शेतकऱ्याचे असे सर्वांचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अमरजी कदम प्रदेशाध्यक्ष, शिवाजीभाऊ पाटील जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना, तसेच विजयजी रणदिवे युवा जिल्हाध्यक्ष, सिद्धेश्वरजी घुगे, अजितजी बोरकर, उमेशजी मंगवडे साहेब, गणेशजी मंगवडे साहेब, तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रवी गोडगे, सुदर्शनजी शेळके, सुहासजी काळे, भीमरावजी ननवरे, प्रशांतजी नाईक नवरे, त्याचबरोबर आजच्या या सभेसाठी उपस्थित असलेले पोथरेगावचे माजी सरपंच विष्णूजी रणदिवे, दत्ता महाराज रंदमगे, तसेच भाऊसाहेबजी झिंजाडे, सुभाषजी झिंजाडे, संजयजी पाटील, दत्तात्रयजी वाळुंजकर, अशोकजी जाधव, कृष्णाजी पाटील, बहादूरजी आढाव, मारुती लाढाणे, तसेच या गटांमधील जे उमेदवार आहेत ते कल्याणजी पाटील, हरिभाऊजी झिंजाडे, सुभाषजी शिंदे, तसेच आपल्या इतर उमेदवारांचे बी नाव मी घेतो. कामटे दत्तात्रय, रवींद्रजी गोडगे, शांतीलालजी जाधव, दत्तात्रयजी जगदाळे, अण्णासाहेबजी देवकर, भरतजी सरडे, प्रकाशजी गिरंजे, भरतजी जगताप, बापूरावजी तळेकर, सुधीरजी साळुंके, हरिभाऊ हरिभाऊ झिंजाडे आहेत, आता मी त्याचा उल्लेख केला, दशरथजी कांबळे, इंदुबाई नाईक नवरे, रत्नमाला मंगवडे, रायचंदजी खाडे. तुम्हाला सर्वांना बहुतेक या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही जे जाहीरनामा काढला होता तो बऱ्यापैकी पोहोचला असेल. आता बऱ्याच वक्त्यांनी कारखान्याच्या बाबतीत सांगितलं. मी एवढं सांगेल की आज आपल्या सर्वांचं भाग्य आहे की आज आपल्याला व्यासपीठावरती एक शेतकऱ्याचे नेते आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. खास ते आलेले आहेत की इथे त्यांनी जाहीर पाठिंबा देऊन आपल्याला या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहे.
बाकी कुठल्याही नेत्याला तालुक्यात आपल्या पूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या एकाही नेत्याला वाटणार नाही की हा कारखाना सहकारी तत्वावर राहिला पाहिजे, टिकला पाहिजे. फक्त राजू शेट्टी साहेबांना वाटतंय म्हणून ते इथं आलेले. आणि हा सहकारी तत्व का राहिला पाहिजे तुम्हाला माहित असेल, या वर्षी ऊसाचं प्रमाण कमी असून देखील सुद्धा आपल्याला रेट जास्त मिळायच्या ऐवजी रेट कमी मिळाला, कारण इथे सहकारी कारखाने बंद राहिले, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं कॉम्पिटिशन इथं नसल्यामुळे आपल्याला रेटचं सुद्धा कॉम्पिटिशन त्या ठिकाणी मिळालं. आज तुम्हाला मला सांगायला इथं आनंद वाटतोय की तुम्हाला माहित असेल राजू शेट्टी साहेबांमुळे आपल्याला एफ आर पी ची रक्कम एकाच वेळेस मिळावी म्हणून त्यांनी आग्रह धरला आणि त्यांनी ती लढा लढला आणि त्याच्यामध्ये यावर्षी यश आलेले. पुन्हा ज्या दोन टप्प्यात एफ आर पी मिळत होती ती आता एक टप्प्यात मिळणार आहे. म्हणजे असं शेतकऱ्यांसाठी भांडणारे नेते आपल्या देशामध्ये कमी आहे. ज्याला त्याला नेत्याला एकदा राजकारणात गेल्यामध्ये मला गेल्यानंतर मला त्या राजकारणाच्या माध्यमातून चार पैसे मिळतील, मी चार पैसे कमवेल, चार पैसे म्हणताय ना करोडो रुपये कमवेल आणि त्याच्या माध्यमातून सत्ता आणि सत्तेतून पैसा असं गणित मिळवायचं काम या ठिकाणी चालू आहे. आम्ही जे लढा देतोय आमच्यामध्ये कुठलाही मोठा पुढारी नाहीये. काही शेतकरी आहेत, काही जुनी जाणकार संचालक मंडळी आहेत, काही कामगार आहेत आणि काही बँकेचे संचालक फक्त आमचे सुभाषजी शिंदे आहेत, ते बँकेचे संचालक आहेत. ही सर्व अशी वेगवेगळ्या पद्धतीची मंडळी आम्ही या सर्व पॅनलमध्ये घेतलेली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आमचे बरेचसे कार्यकर्ते आहेत. आणि ही सर्व नंतर मंडळी कोण होती? ज्यावेळेस आपल्या तालुक्यामध्ये कुठल्याही कारखान्याचं बिल अडकलं, फक्त मकाईच नाही, कमलाई असू द्या, भैरवनाथ असू द्या, त्याच्यासाठी आम्ही हलगीनाथ आंदोलन असू द्या, ते आम्ही केलं आणि शेतकऱ्यांचे पैसे मिळवून दिले. तुम्हाला आठवत असेल आता मागच्या पाच सहा दिवसामध्येच इलेक्शन डिक्लेअर झालं की लगेच आदिनाथचे पैसे मिळाले. आम्ही वारंवार पाठपुरावा करत होतो की आदिनाथचे सुद्धा जे पैसे राहिलेले आहेत मागच्या गळपाचे, ते पैसे मिळाले पाहिजे. एकही नेता त्यावेळेस कुणीही समोर आला नाही, तुमच्यासाठी लक्षात ठेवा. हे फक्त इलेक्शन आल्यानंतरच एकत्र येतात आणि एकत्र येऊन किती वाद असले तरी एकत्र येऊन सत्ता मिळवून पुन्हा पुन्हा ते काही जी कारखाना असेल, कुठली संस्था असेल, ती बंद पडायचं काम या आतापर्यंतच्या राजकारण्यांनी केलेलं आहे. कालचा परवाचाच किस्सा सांगतो. आपल्या तालुक्यामध्ये Karmala अर्बन बँक आहे, ती बी सहकारीच बँक आहे. त्या बँकेचे जवळजवळ पस्तीस कोटी सर्व शेतकरी कामगार यांचे अडकलेले आहेत. त्याच्यासाठी एकही तालुक्यातला नेता पुढारी बोलत नाही. कोणी बोललेलं स्टेटमेंट दिलेलं आठवतंय का तुम्हाला? त्या बँकेसाठी आम्ही कचेरीमध्ये मिटिंग लावली, आम्ही पोलीस स्टेशनला एक दोन मिटिंग लावल्या, आम्ही आंदोलनात सहभाग नोंदवला. जवळजवळ अठरा हजार ठेवीदार आहेत बांधवांनो, बऱ्याच जणांना माहित नसेल. अठरा हजार ठेवीदारांचे पैसे त्या बँकेत अडकलेले, ते पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही आंदोलन केलं. आम्ही वेळ प्रसंगी डी डी आर असतील त्या सहकार विभागाचे त्यांना संपर्क केला. तुम्हाला सांगतो, कारखाना आपला तो बँक बंद असताना यांनी इलेक्शन लावलं. म्हणजे जसं तुम्हाला माहित असेल, आपल्याकडे मार्केट कमिटी बिनविरोध झाली किंवा मकाई कसा सगळ्यांनी एकत्र मिळून त्यांच्या ताब्यात दिला, तशाच पद्धतीनं ही बँक सुद्धा एका ठराविक कुटुंबाच्या ताब्यात द्यायचं प्लॅनिंग जे चालवत होते त्यांनीच केलं होतं. आणि आता तुम्ही बघा त्याच्यामध्ये उमेदवार कोण आहेत, एका एका घराण्यातलेच त्यांचा मुलगा, त्यांचा भाऊ, त्यांचे मिसेस अशा पद्धतीनं उमेदवारी त्याच्यात दिलेली आहे. तिथले जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचे भाऊ, त्यांच्या कोणतरी मुलगा मुलगी, त्यांचे कोण भाऊजाई अशा पद्धतीनेच उमेदवारी त्यांनी दिलेली आहेत समोरच्या यांनी. पण हे उमेदवारी देत असताना सुद्धा समोरच्याचे उमेदवारच त्याच्यात पात्र होऊ नये म्हणून त्याची तरतूद या निवडणुकीमध्ये सुद्धा केली होती. कारण त्या निवडणूक लढवायची असेल तर त्याच्यामध्ये एक अट होती की तुमचं पाच हजाराचा शेअर्स पाहिजे आणि पंचवीस हजाराची एफ डी पाहिजे. मग ही अट कशी पूर्ण होणार? बँकच बंद असेल तर पैसे कसे भरणार? त्यामुळे बरेच ज्यांना निवडणूक लढवत होते, लढा देत होते, एक ते दोघ जणच दरवर्षी एक ते दोघ जणच निवडणूक लढवायचे आणि ते निवडणूक त्या एक दोन लोकांनी समोरच्याचा पॅनल पूर्ण असायचा आणि तशीच निवडणूक पार पाडायची. यावेळेसही तसंच प्लॅनिंग केलं होतं. म्हणून त्या दोन चार जण माझ्याकडे आल्यानंतर मी त्याचा अभ्यास केला आणि संबंधित डी डी आर ऑफिस सोलापूर असेल, निवडणूक प्राधिकरणाचे सचिव असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांना संपर्क करून आम्ही सगळे शेतकरी संघटनेचे आम्ही एकदमच सोलापूरला गेलो होतो सगळेजण. शेट्टी साहेबांना भेटल्यानंतर आम्ही डायरेक्ट डी डी आरच्या ऑफिसला गेलो होतो. तिथं आम्ही सांगितलं की आम्हाला निवडणुकीचे फॉर्म आमचे बाद होणार आहेत, आम्हाला पैसे भरायचे आम्हाला तरतूद पाहिजे, कारण बँक बंद असल्यामुळे पैसे भरता येत नव्हते. आणि आम्ही संबंधित ह्या सगळ्या गोष्टी करून आम्ही ते पैसे भरायला भाग पडला. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही मेल करायला लावला आरबीआयला आणि ती बँक बंद असलेली बँक चालू करायला लावली आणि पैसे स्वीकारायला लावले. तुम्हाला सांगतो, शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी कालच फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता आणि त्या शेवटच्या दिवशी बँक चालू झाली आणि जे जे उमेदवार इच्छुक होते त्यांना ते पैसे भरायचे, ते सर्व उमेदवारांनी ते पैसे भरले. आणि आतापर्यंत मला वाटतं मागच्या दोन चार इलेक्शनमध्ये म्हणजे पंधरा वीस पंचवीस तीस वर्षामध्ये कधी एवढे अर्ज आले नसतील एवढे अर्ज या इलेक्शनला आले. म्हणजे आमचा एकच उद्देश होता की कुठलीही निवडणूक लागली तर ती लोकशाही पद्धतीने लढली पाहिजे. त्याच्यामध्ये ठराविक कुणाच्या तरी ती संस्था ताब्यात देणं ही खूप चुकीचं आहे. कारण आतापर्यंत तुम्हाला माहिती आहे, एकाही कोणाच्या व्यक्तीच्या हातात जर ती संस्था खूप दिवस राहिली तर निश्चितच ती संस्था डबगायला गेल्याशिवाय राहणार नाही किंवा गेलेली तुम्हाला दिसलेली तालुक्यामध्ये. त्यामुळे आम्ही जिथं जिथं कुठेही चुकीच्या गोष्टी होत असतील त्या ठिकाणी आम्ही निश्चितच, आम्ही असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा प्रहार संघटना असेल, अजून इतर संघटना असतील, आम्ही एकत्र देऊन निश्चितच जिथं जिथं चुकीच्या गोष्टी घडत असतील तिथं आम्ही लढा दिल्याशिवाय राहणार नाही. बांधवांनो, आजची ही निवडणूक खूप महत्वाची. सगळेजण म्हणतात कारखाना कसं चालवणार. अहो, आम्ही कारखाना निवडणूक लढवायचं नियोजन केलंय म्हणजे असं तसं नाही, आम्ही प्लॅनिंग केल्याशिवाय ह्याच्यात उतरलोच नाही. तुम्हाला सांगतो, सगळेजण म्हणतात फोटो टाकतात माझा ह्या उपमुख्यमंत्र्याबरोबर ओळख आहे, मी त्याला बोललोय, कुठलं काय बोललं नाही काय नाही, खोटं बोलतायत नाही. कारण तुम्हाला माहिती आहे कुणाची कुणापाशी काय किंमत आहे. तुम्ही फोनवरती ऐकलंच असेल बरेचसे गोष्टी. आणि बोर्डवरून लावलेला आहे महायुतीचे उमेदवार म्हणून. अहो, हे कुठल्या राष्ट्रवादीचे सदस्य नाहीत, शिवसेनेचे नाहीत आणि कुठल्या भाजपचे बी नाहीत, आणि आम्ही महायुतीचे उमेदवार. तुम्ही महायुतीचे, मग राष्ट्रवादी शरद पवार गटाबरोबर तुमची युती कसं काय, तुमचे उमेदवार कसं काय त्याच्यामध्ये?
हो सर, दोन मिनिट थांबा, मी बोलतोय, एकच शब्द बोलतो. karmala तालुक्यामध्ये संजय मामानी अजितदादाचं तिकीट घेतलं नाही, गाड्यावर चिन्ह, आणि तोच माणूस संजय मामा म्हणतो की मला अपक्ष उभं राहायचंय, फक्त सरांच्या पाठीमागे सगळ्यांनी उभं राहा. आज सर ऐका, सर म्हणजे लाखातला एक शब्द आहे सर.
म्हणजे सामान्य माणसांच्या काय भावना आहेत हे तुम्ही बघितले असतील. म्हणजे राजकारणामध्ये किती खोटं बोलायचं हे उदाहरण मी समोर तुम्हाला दिसलं असेल. आणि समोर जे महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवत आहेत, जिथं रोहित दादांचा फोटो होता पहिला पाच सहा दिवस, तो फोटो काढला गेला आणि पुन्हा इकडल्या त्या महायुतीच्या पॅनलच्या पोस्टरवरती त्यांचा फोटो लावला गेला. म्हणजे काय चाललंय तालुक्यामध्ये? आपल्या तालुक्यासारखी जनता एवढी म्हणजे एवढी हुशार आहे की समोरच्याचा बरोबर कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, सगळं ओळखून आहे. त्यांनी जे बोललेत ना, अजून बरेच विषय त्यांच्या डोक्यात चालू आहे, पण आता फक्त मतदान करायची वाट बघतायत सगळेजण.
हा कारखाना तुम्हाला सांगतो, आपण जाऊ द्या टीका टिप्पणी बाजूला ठेवू, पण कारखाना कसा चालू करायचा तुम्हाला सांगतो. कारखान्याची दोनशे चोपन्न एकर जमीन आहे, तिथून हायवे गेलेला आहे. आता हायवेचं काम चालू होणार आहे, त्याचे जमिनीचेच पैसे जवळजवळ जवळजवळ दहा ते पंधरा कोटी रुपये मिळतील. त्या माध्यमातून निधी उभा राह उभा राहू शकतोय. तुम्हाला सांगतो, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी तिथं सत्ता उपभोगली जवळजवळ वीस कोटी रुपये कारखान्याला येणे. कुठल्या शेतकऱ्याला ऍडव्हान्स दिलाय, वाहन मालकाला ऍडव्हान्स दिलाय, वाहन मालकाला दिलेला नाही तो ऍक्च्युअल तो काय त्यांच्या नातेवाईकाला कोणाला तरी पैसे दिले, अशी वीस कोटीची रक्कम कारखान्यालाच येत आहे. आदिनाथ सारखी साईट पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कुठेही नाही. तुम्ही जर बघितलं असेल तर कारखान्याच्या पंधरा ते वीस किलोमीटर मध्ये जवळजवळ वीस लाख टन ऊस आहे. कारखाना अडीच हजार टनी कॅपॅसिटीचा आहे, चालतो तो तीन ते साडेतीन हजार टन टनाप्रमाणे. मग हा कारखाना चालू करण्यासाठी तिथं कोजन आहे, कोजनची ऑलरेडी परवानगी आहे, फक्त त्याचं एक्सपान्शन करणं आवश्यक आहे. तुम्हाला माहित असेल, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार, केंद्र सरकारने सव्वीस हजार कोटी सहकारी विभाग सहकारी विभागाला देण्याचं कबूल केलेलं आहे आणि त्या माध्यमातून काही कारखान्याला पैसे मिळताना तुम्हाला दिसत आहेत. मागच्या दहा पंधरा दिवसामध्ये नऊ कारखान्यांना अकराशे कोटी दिले, मकाईला सुद्धा एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले. हे म्हणतात आम्ही पैसे आणू, तुम्ही म्हणायची गरजच नाही, शासन देणारे फक्त पण तुमची मांडणी योग्य पाहिजे. का आदिनाथला पैसे मिळाले नाहीत आतापर्यंत? मग मकाईच्याही अगोदर आदिनाथ बंद झाला होता. पण लक्षात ठेवा, सरकार कुठलंही आलं तरी तुमची मांडणी योग्य असेल तर सरकारला पैसेच द्यावे लागतात. लक्षात ठेवा, तुमचं जे प्रपोजल असेल ते योग्य असेल तर नक्कीच सरकार त्याला पैसे देते. हे सांगतात की आम्ही कारखाना चालवणार, जे म्हणतात कारखाना चालवणार त्यांनी यापूर्वी कारखाने कसे चालवले ते सर्व तालुक्यातल्या जनतेला माहिती. अजूनही काही काही त्या कारखान्यातल्या गाळप केलेल्या ऊसाचे पैसे दिलेत ते मला माहित नाही, पण आताच भाऊंनी सांगितलं ते त्या कारखान्याच्या अजून शेअरची रक्कम मिळाली नाही, त्यांनाच मिळाली नाही. तरी काही लोकांची त्यांनी रक्कम दिलेली, पण त्यासाठी सुद्धा आम्हाला तिथं म्हैसगावला आंदोलन करावं लागलं. मी पण होतो की त्याच्यामध्ये. <laughs> म्हणजे आम्ही कुणीही असलं तरी तिथं जिथं जिथं अन्याय होत असेल, जिथं जिथं शेतकऱ्यांचे विषय असतील, आम्ही असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल आणि प्रहार संघटना आणि इतर अजून संघटने लोक, तिथं आम्ही लढा देत राहू.
या निवडणुकीमध्ये एकच लक्षात घ्यायचे की बऱ्याच जणांना वाटेल की बाबा कारखाना बंद आहे, कशाला मतदान करायचे, कशाला घराच्या बाहेर पडायचे, उन्हाळ्याचा दिवस आहे. लक्षात ठेवा, आता जसं एक जणांनी सांगितलं की ही खरा कदाचित शेवटची सुद्धा निवडणूक असू शकते. एकदा जर तो कारखाना पंधरा वर्षे पंचवीस वर्षे काय भाडे तत्व दिला की पुन्हा तो सहकारी तत्व होईल याची गॅरंटी नाही. महाराष्ट्र राज्यात असा एकतरी कारखाना बघितलाय का तुम्ही की जो भाड्याने दिला आणि पंधरा वर्षांनी दहा वर्षांनी तो सहकारी तत्व पुन्हा चालू झाला? त्यामुळे हे आपल्या सामान्य शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, काहींनी तर घरातलं सोनं मोडून त्यावेळेस शेअर्स भरलेले आहेत, काही काहींनी तर कर्ज काढून शेअर्सची रक्कम भरलेली. मग असा हा आपला हक्काचा कारखाना, शेतकऱ्यांचा कारखाना, चांगली साईट असणारा, जिथं ऊसाची काही कमतरता नाही, पाणी जवळ असताना, जिथं कधीच दुष्काळात सुद्धा ऊस कमी पडणार नाही अशी साईट असताना तो आपण इतरांच्या घशात घालायचं म्हणजे आपली पुढची पिढी तर आपल्याला कधीच माफ करणार नाही. आजही आपण गोविंद बापूचं नाव घेतो, रावसाहेब पाटलांचं नाव घेतो, भाऊंचं नाव घेतो, आपण आपण गिरधरदास देवींचं म्हणजे बाईंचं नाव घेतो की ज्यांनी खूप चांगल्या प्रकारे तो कारखाना चालवला. नंतर तो कारखाना नील सुरू झाला. लक्षात ठेवा, कारखाना चांगला होता म्हणूनच मध्ये कारखाना दोन वेळेस त्याच्या कुठल्याही प्रकारचं कर्ज नव्हतं असा नील झाला होता तो कारखाना. पण या राजकीय पुढाऱ्यांच्या अनास्थेमुळे त्या कारखान्यावरती पुन्हा कर्ज झालं आणि तो कर्जामुळे तो थकीत गेला, बंद झाला. त्यामुळं मी त्या कारखान्याचा अभ्यास केलेला आहे. तो कारखाना चालू करण्यासाठी साखर पडेपर्यंतच पैसे लागणार आहेत. आमच्या बऱ्याचशा वक्त्यांनी टीव्ही आपल्या चॅनलला वगैरे मुलाखती दिलेल्या आहेत. आमच्या इथं सिनियर रायचंद खाडे आहेत, ते म्हणतात आम्ही आमच्या जमिनीत तिथं वेळ पडली तर गहाण गहाण ठेवू, पण तो कारखाना चालूच करून जातो. आणि शेट्टी साहेबांना सुद्धा आम्ही इथं सांगतो, जर शेतकऱ्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला, आतापर्यंत तुम्ही म्हणणार नाही पण लबाडावरती विश्वास दाखवला, एकदा आमच्यावरती विश्वास दाखवा, आम्ही तुम्हाला सहकारी तत्व तो कारखाना चालवूनच दाखवू. दाखवू का शब्द वापरतोय कारण आम्ही ऑलरेडी चालवून बी दाखवलाय. ह्यांनी कारखाने बंद पडलेले आहेत उलट. ज्यावेळेस तो कारखान्यामध्ये भाडे तत्व द्यायचा काहीतरी करार झाला म्हणतात, पुन्हा तो कोर्टाच्या माध्यमातून सहकारी तत्व झाला. त्यावेळेस तुम्हाला सर्वांना माहितच असेल, आम्ही सुभाषजी शिंदे स्टेजवरती आहेत, त्यांनी सुद्धा काही पैसे दिले, आम्ही काही पैसे दिले, सहकार्याने आम्ही एकत्र पैसे गोळा केले, तो कारखाना चालू केला. आणि त्यावेळेसचे सुद्धा सर्व शेतकऱ्यांची बिलं असतील, वाहन मालकांचे पैसे असतील, त्यावेळेस जेवढं कामगारांनी काम केलं असेल तेवढ्याचे सर्व पैसे आम्ही त्यावेळेस द्यायला लावले.
तो चालवला तर खूप चांगल्या प्रकारे, त्याची कॅपॅसिटी जर वाढवली तर निश्चितच तो कारखाना चालणार. तुम्हाला सांगतोय कारखान्याची जमीन एवढी आहे, कारखान्याला भरपूर झाली शंभर एक एकर जमीन, उरलेले दीडशे एकरामध्ये तिथं आपण एम I D C करू शकतोय. आज तुमच्या इथं मांगी, आपल्या इथं मांगी इथं एम I D C होऊन तीस पस्तीस वर्ष झाली, फक्त पाण्यामुळे ती सर्व एम I D C चालूच नाही झाली. नुसतं तिथं रस्त्यासाठी खर्च करतायत, कंपाऊंडसाठी खर्च करतायत, पण पाण्यासाठी खर्च करत नाहीयेत. जमिनीचे रेट जास्त आहेत, त्यामुळे कोणी तिथं कंपनी कुठली जमीन घ्यायला येत नाही. आदिनाथ कारखान्याची साईट जवळची हायवेवरती आहे, तिथून जेऊरचं रेल्वे स्टेशन जवळ आहे, तिथं पाण्याची उजनी, उजनीचं पाणी तीन चार किलोमीटर वरतीच आहे. मग तेच जर दीडशे एकर जमीन तुम्ही एक औद्योगिक वसाहत करून त्यातले प्लॉट जर तालुक्यातल्याच तरुणांना स्टार्टअप योजनेखाली जर आपण दिले तर आपल्याच तरुणांना व्यवसायाची संधी मिळेल, काही लोकांना रोजगार मिळणार. त्याचबरोबर आपल्या हायवेमध्ये जमीन गेल्यानंतर हायवे आपला जवळजवळ एक ते दीड किलोमीटर आपल्या कारखान्याच्या समोरून जातो. त्या हायवेच्या जर जमिनी आपण दोनशे अडीचशे पाचशे स्क्वेअर फुटाचे प्लॉट पाडून जर आपण भाड्याने दिले तरुणांना तर त्या ठिकाणी तरुणांना वेगवेगळे व्यवसाय चालू करता येतील. पण ही सकारात्मकता आपण त्या ठिकाणी आणली पाहिजे. नुसतं त्यांनी तो कारखाना विकला आणि ह्यांनी बंद पाडला आणि ह्याच्यातच ही चर्चा चालू, ह्याच्यात चर्चा झाली पाहिजे कारखाना चालू कसं करणार, त्या कारखान्याला आर्थिक सक्षम कसं बनवणार, असं एकही त्या ठिकाणी म्हणत नाही. तुम्हाला सांगतो, विठ्ठल सहकारी साखर कारखाना तुम्हाला माहित असेल, जो पाचशे ऐंशी कोटीचा कर्ज असणारा कारखाना चालू होऊ शकतो, तर आपला अडीचशे कोटी कर्ज असणारा का चालू होऊ शकत नाही? जे आतापर्यंत म्हणत होते मी सगळ्यांना भेटलोय, या पुढाऱ्यांना भेटलो, कारखान्याच्या इलेक्शनचं काय करायचं काय, ते म्हणे हे कारखाना चालूच होऊ शकत नाही, कारखान्याची खूप बिकट परिस्थिती. आम्ही काही काही म्हणले कारखाने विकलेले तर कसं काय कारखाना चालू होणार? आज तेच म्हणतायत की आम्ही कारखाना चालू करून दाखवणार, म्हणजे किती खोटं बोलायचं. त्यामुळे इथून पुढे तुम्हाला सर्वांना एवढंच सांगेल, हे जर रोजन जे सांगतायत आता की आम्ही कारखाना चालू करणार, हे काही नाहीये. जसं एक जणांनी सांगितलं कदाचित त्यांना कारखाना भाडे तत्व द्यायचा आहे किंवा विकायचा आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल जे आता महायुती म्हणतायत ना, त्यातलं एक जण काय म्हटलं माहिती, माझ्या शेजारी बसल्यानंतर आम्ही भेटल्यानंतर आज त्यावेळेस म्हणजे अर्ज भरायची प्रक्रिया चालू होती, ह्यात काही काहींना संचालक होतोय कशासाठी, तर जाता जाता काहीतरी दहा पंधरा लाख तेवढंच मिळून जातील म्हणे कारखाना देताना. म्हणजे अशी प्रवृत्तीची लोक जर आपल्या ह्याच्यामध्ये काही पुढारी असतील तर निश्चितच ही संस्थेचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही सुद्धा जिथं जिथं शेतकऱ्यांच्या अडचणी असतील, जिथं जिथं एखादी संस्था अडचणीत असेल तिला चांगलं बनवण्यासाठीच आम्ही इथे येणार. आम्हाला निवडणूक लढवण्यासाठी काय आम्हाला कुठल्या कार्यकर्त्याला संधी मिळावून म्हणून निवडणूक लढवायची नाही. आमच्याकडे आलेले सर्व कार्यकर्ते शेतकरी आहेत, कामगार आहेत. यांची एकच भावना आहे की यांनी सर्वांनी कष्ट केलेले त्या कारखाना चालवण्यासाठी, काहींनी पैसे दिलेले आहेत कारखाना चालवण्यासाठी, काही काहींनी शेअर्सची रक्कम भरलेली, तो सहजासहजी या लबाड मंडळीच्या ताब्यात जाऊ द्यायचा नाही म्हणून हे आमच्या बरोबर आलेले आहेत. आणि एक आम्ही सेपरेट कुठल्याही पक्षाचा किंवा कुठलाही आधार नसताना एक आम्ही चळवळीतून आलेल्या लोकांना बरोबर घेऊन हा आम्ही पॅनल केलेला आहे. आता प्रचाराचे तीन चार दिवसच राहिलेले आहेत, त्यामुळे सर्व सुज्ञ नागरिकांना एवढीच विनंती राहील की आपण सर्वांना संधी देऊन बघितलेली. आम्ही कारखाना चालू करून तुमच्या समोर आलेले, ह्या समोरच्यानी एकदाही तो कारखाना कधी चालवलेला नाही. चालू म्हणजे स्वतःच्या हिमतीवर किंवा स्वतःच्या पैशाने चालू केलेला नाही. आम्ही चालू करून तुमच्या पुढं मतं मागायला आलेलो. आणि त्याचबरोबर मी पण एक संस्था चालवतो. माझी बी संस्था ग्रामीण भागामध्ये आहे. माझा बी पगार मी सव्वा ते दीड कोटी महिन्याला मी माझ्या कर्मचाऱ्यांना देतो. आणि ती संस्था मी ग्रामीण भागामध्ये असून कर्ज असून सुद्धा ते बँकेच्या कर्जाचे हप्ते सुद्धा वेळेत भरून पगारी सुद्धा रेग्युलर करून संस्था सक्षमपणे मी चालवतो. तशाच पद्धतीने आदिनाथ सुद्धा सक्षमपणे तुम्हाला चालवून दाखवल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आता आपले जे प्रमुख मेन वक्ते आहेत, आजचे प्रमुख आपले राजू शेट्टी साहेब, त्यांना जास्त वेळ मिळावा म्हणून मी अधिक न बोलता पुन्हा एकदा तुम्हाला जाता जाता सर्वांना विनंती करेन की येणाऱ्या सतरा तारखेला आपण शिट्टीच्या पुढे रबरी शिक्का मारून आपले जेवढे उमेदवार आहेत त्याच्यात काही बघू नका, एक उमेदवार आहे का दोन, एक नऊ चिठ्ठ्या तुमच्याकडे येणार आहेत वेगवेगळ्या कलरच्या. जेवढ्या चिठ्ठ्या समोर देतील त्या चिठ्ठी त्या चिठ्ठीमध्ये जिथं शिट्टी दिसेल तिथं सगळ्यांनी शिक्का मारायचे आणि आदिनाथ शेतकरी विकास पॅनलला प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावं असे सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.